जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक विसावा समास दहावा विमल ब्रह्म निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. दासबोध या विलक्षण ग्रंथामधील हा अखेरचा समास आहे. या समासात श्री समर्थांनी आपल्या तत्त्वज्ञानाचा सारांश व्यक्त केलेला आहे. त्यातील प्रमुख मुद्दे म्हणजे परब्रह्म हे सर्व ठिकाणी, सर्व वस्तूंना, सर्व काळी व्यापून राहते. सर्व कल्पनांच्या पलीकडे असणारे परब्रह्म हे सर्वस्वी, गुणरहित व विकाररहित आहे. परब्रह्म हे साधू संतांचे परमविश्रांती स्थान आहे व ते केवळ शुद्ध ज्ञानदृष्टीने त्याचा अनुभव घेतात. ज्ञानदृष्टी संपादन करण्यास श्रवण व मनन हाच विवेकाचा मार्ग आहे. सतत श्रवण मनन केल्याने ज्ञान प्राप्त होऊन अज्ञान नाश पावते आणि अखेर मनाचे उन्मन होऊन ज्ञानाचे विज्ञान बनते. अंतर्यामी निश्चळ परब्रह्म बिंबले की साधना फळास आली असे समजावे. त्यामुळे अभंग समाधान प्राप्त होते. ब्रह्म हे सर्व मानवी कल्पनांच्या पलीकडे आहे. ते अनेकामध्ये एकपणाने आहे. ते शाश्वत आहे. ब्रह्म हे मनुष्याच्या बुद्धीच्या कक्षेत येत नाही. म्हणून ब्रह्मदर्शन होण्यास बुद्धीच्या पलीकडे असलेली प्रतिभा नावाची ज्ञानशक्ती माणसामध्ये उदय पावयास हवी. सद्गुरूच्या कृपेने प्रतिभाशक्ती जागी होते. म्हणून परमार्थामध्ये सद्गुरूस विलक्षण महत्त्व आहे. मी देहच आहे या भावनेने आपण सद्वस्तूपासून दुरावलेलो आहे. सद्वस्तूलाच ब्रह्म असे म्हणतात. देहबुद्धी कमी होण्याचा मार्ग सद्गुरू दाखवतात. देहबुद्धी कमी झाली की अज्ञान नाहीसे होते आणि मी ब्रह्मच आहे असा अनुभव येतो. हा अनुभव कोठे, कसा, कोणास येईल हे सांगता येत नाही. त्या अनुभवामध्ये फरक नसल्यामुळे स्वानुभवी पुरुष अगदी एकाच पातळीवर असतात. ब्रह्म हे सर्व दृष्टीने अनंत आहे. त्याच्या ठिकाणी अनंत गुण आणि अनंत शक्ती अनंत प्रमाणात वास करतात. प्रत्येक माणसाची मनोरचना भिन्न असल्याने निरनिराळ्या माणसांना ब्रह्माच्या निरनिराळ्या अंगाचा विशेष अनुभव येतो. ज्याला जशी प्रचिती येते तसे नाव तो ब्रह्मास देतो. अत्यंत शुद्ध व स्वरूपामध्ये ब्रह्माचा अनुभव घेणारे थोडेच असतात. ज्याचा अनुभव ज्या पातळीवर स्थिर होतो त्या पातळीवरून तो माणूस ब्रह्माचे वर्णन करतो. म्हणून कोणी ब्रह्म हे नादरूप, तर कोणी ज्योतिषरूप, तर कोणी साक्षीरूप, तर कोणी चैतन्यरूप असे सांगतात. ब्रह्मवस्तू ही नामरूपाच्या पलीकडे आहे. ते शाश्वत आहे आणि शब्दांच्या पलीकडे आहे. ते आत्मा, परमात्मा आणि परमेश्वर आहे. ब्रह्माला असंख्य नावे आहेत. त्याच्या स्वरूपाची काहीतरी निश्चित कल्पना यावी म्हणून त्यास इतकी नावे आहेत. ही नावे भिन्न दिसली तरी परब्रह्म हे एकच आहे. ब्रह्म हे अतिसूक्ष्म आणि अतिंद्रिय आहे. ते सदा सर्वदा आपल्या जवळ आहे. आपण जोपर्यंत देहबुद्धीमध्ये आहोत तोपर्यंत ते खरे वाटते व जडत्वाने अनुभवास येते, परंतु ज्ञानदृष्टी उदय पावल्यावर तेच परमात्मा स्वरूप अनुभवास येते. अशी ज्ञानदृष्टी साधणे म्हणजेच परमार्थ होय. ब्रह्म हे सर्व विश्वामध्ये व सर्व पदार्थामध्ये मिसळलेले आहे. जळी, स्थळी, काष्टी व पाषाणी ब्रह्म हे व्यापून आहे. जन्मास आल्यापासून ब्रह्म हे आपल्यापाशी आहे. ते इतके जवळ असून ते आहे याची जाणीवसुद्धा खूपच कमी लोकांना असते. ब्रह्म हे सूक्ष्माहून सूक्ष्म असल्याने ते सर्व पदार्थांना व्यापून आहे. ब्रह्मा इतके सूक्ष्म काहीच नाही. पृथ्वीपेक्षा पाणी सूक्ष्म, पाण्यापेक्षा तेज सूक्ष्म, तेजापेक्षा वायू सूक्ष्म, वायूपेक्षा आकाश सूक्ष्म आणि आकाशापेक्षा ब्रह्म हे संपूर्णपणे सूक्ष्म आहे. या सूक्ष्माचे ज्ञान होण्यास जीवसुद्धा सूक्ष्म होत गेला पाहिजे. अखेर ज्यावेळी तो अतिशय सूक्ष्म बनतो त्यावेळी त्यास ब्रह्माचे ज्ञान होण्याची पात्रता येते. तोपर्यंत सूक्ष्म ब्रह्म हे सर्व विश्वाला व्यापून कसे राहते हे कळणे कठीण आहे. असे हे अत्यंत सूक्ष्म असणारे ब्रह्म असून नसल्यासारखे आहे. त्याचा अनुभव येण्यास आपल्या बुद्धीमध्ये फरक होणे आवश्यक आहे. आपली ज्ञानदृष्टी अत्यंत सूक्ष्म झाली की आपणास ब्रह्माचा अनुभव येतो. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी विमल ब्रह्म निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.